ahmednagar जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या एका गरीब महिलेला वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे Republican Party of India Gavai गटचे शहर कार्याध्यक्ष दानिश शेख यांनी रुग्णालय प्रशासनावर जोरदार निशाणा साधलाय. पूनम माळवी नावाच्या भिल समाजातील गरीब महिला शुक्रवारी डोंगरगण येथे रिक्षा पलटी होऊन गंभीर जखमी झाली होती. तिच्या पायाला दुखापत झाल्याने तिला त्वरित जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयातील क्ष-किरण यंत्र, एक्सरे मशीन अनेक दिवसांपासून बंद असल्याने तिचे निदान व उपचार पुढे ढकलण्यात आले. डॉक्टरांनी तिला मंगळवारपर्यंत वाट पाहण्यास सांगितले. दानिश शेख यांनी यावर तीव्र संताप व्यक्त करत सांगितले की एका गरीब महिलेला, जिने दोन लहान मुलं आणि पती आहे, वेळेवर उपचार मिळाले नाहीत तर त्याचे जबाबदार कोण? ही केवळ एक घटना नाही, अशा अनेक घटना क्ष-किरण यंत्र बिघडल्यामुळे घडल्या असतील, याची चौकशी झाली पाहिजे. शेख यांनी जिल्हा रुग्णालयातील बेजबाबदारपणा, हलगर्जी प्रशासन आणि आरोग्य यंत्रणेच्या उदासीनतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत म्हटले की अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात गोरगरीब रुग्णांच्या जीवाशी खेळ चालू आहे. हे अतिशय गंभीर आहे. सिव्हिल सर्जन आणि आरोग्य अधिकाऱ्यांनी याची तातडीनं दखल घ्यावी, अन्यथा Republican Party of India Gavai गट पक्षाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. प्रतिनिधी आयनुल शेख, नगर.
पुढे घेतो. डोंगरकन येथून येताना ॲक्सिडेंट झालेले माझी ताई पूनम माळवी म्हणून भिल समाजाचे यांच्यावर 3 दिवसापासून सिव्हिलला ॲडमिट असून सिव्हिलची एक्सरे मशीन 4 दिवसापासून खराब आहे आणि त्यामुळं त्यांचं जे उपचार आहे ते थांबला गेलेलं आहे. म्हणून मी आरोग्य अधिकारीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तक्रार करणार आहोत की जर अशा हलगर्जीपणामुळं जर एखाद्या जीव गेलं तर त्याचा जबाबदार कोण? म्हणून इथं सिव्हिलवर आरोग्य अधिकाऱ्यांनी पूर्ण लक्ष द्यावं, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल.